एस टी कर्मचारी संपाला सर्व ताकदीने पाठिंबा, दीपक आबा साळुंखे पाटील. एस टी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांकरता आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये सर्वसामान्य प्रवाशांची जरी गैरसोय होत असली तरी देखील अहोरात्र कष्ट करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या देखील तितक्याच महत्त्वाच्या व संवेदनशील आहेत. अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रचंड व्यथावेदना आणि विवंचना आजही तितक्याच गंभीर आहेत. प्रचंड वाढलेल्या महागाईच्या या काळात अत्यंत तुटपुंज वेतनावर एस टी कर्मचारी अहोरात्र मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुकर करत आहेत, परंतु याच कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा प्रवास मात्र खडतर बनला आहे. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सातवे वेतन आयोग मिळावा ही या कर्मचाऱ्यांची रास्त मागणी असताना देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या कर्मचाऱ्यांच्या मागण्याला बेदखल करण्यात येत आहे. सातत्याने एस टी महामंडळ तोट्यात आहे असे महामंडळाकडून भासवून शासनास खोटी माहिती पुरवली जात आहे. सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना दिल्यास महामंडळाचे फार मोठे नुकसान होणार नाही. अनेक योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात निधी अलीकडील काळामध्ये वितरित करीत आहे. महिला सन्मान योजना, अमृत योजना, अपंग योजना, विद्यार्थिनी मोफत पास योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून शासन दरवर्षी सुमारे चार हजार कोटी इतका निधी महामंडळाकडे देत आहे. त्यामुळे अलीकडील काळामध्ये एस टी महामंडळ हे तोट्यात नसून नफ्यात आलेले आहे. अशा प्रसंगी ज्या कर्मचाऱ्यांच्या घामावर व कष्टावर महाराष्ट्र जीवनवाहिनीची चाकं फिरत आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळाला पाहिजे. याकरता या कर्मचाऱ्यांनी सातव्या वेतन आयोगाची मागणी मंजूर व्हावी म्हणून आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. अशा या एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे व खंबीरपणे उभा राहणार असून त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये या कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत खांद्याला खांदा लावून सहभागी होईल. प्रसंगी चक्काजाम करण्याची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही, असे माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी स्पष्ट एस टी महामंडळाच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.